अहो, गेली वीस वर्ष काम करतो मी इकडं, एक दिवस बी चुकीचं काम केलेलं नाही. इथं जन्मलेली सगळी पोरं बाहेर जगात मस्त मजेत जगतायत आणि पोरी जगात येण्याआधीच गेल्यात डागात. <laughs>
मुग्धा, मला दिसला तिथे तो.
अहो.
तो विचारत होता मुग्धाविषयी.
मुलगी आता चांगली मोठी झाली असेल तुमची ना?
ओ मॅडम, शिवाजीनगर.
पण त्या रात्री नक्की काहीतरी घडलंय. आता मेणबत्त्या नाही, मशाली पेटायला हव्या.
कृष्णा अगोदर सात मुली मारल्या कंसानी. वसुदेवानी कृष्णाला वाचवलं, सात मुलींना का नाही वाचवलं? बाप होता ना तो त्यांचा पण.
सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला.